नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही useful kitchen tips घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. येथे आपली पहिली टीप आहे ती म्हणजे या पोह्यांसाठी आहे. ज्यावेळेस विकत pohe आपण घेऊन येतो त्यावेळेस हे pohe खूप खराब असतात, त्याच्यामध्ये घाण असते, थोडे पोहेसुद्धा बारीक असतात. अशा वेळेस ते असेच आपल्याला स्टोअर करायचे नाहीत. अगोदर ते pohe आपण व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. हे pohe चाळून घेण्यासाठी येथे मी धान्याची अशी चाळण घेतलेली आहे. तुमच्याकडे दुसरी कुठली चाळण असेल तरी तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. अगोदर हे pohe आपल्याला हाताने अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण या पद्धतीने ते बाजूला सारत सारत त्याच्यामध्ये काही घाण आहे का ते बघायचे आहे. जी काही घाण असेल तर ती आपल्याला अशी बाजूला काढून टाकायची आहे. त्याच्यातील घाण निवडून झाल्यानंतर हे pohe आपल्याला या पद्धतीने आता चाळणीने असे हलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये जी काही घाण असेल, धूळ असेल ती खाली पडून जाईल. तसेच याच्यामध्ये काही बारीक pohe असतील तर ते सुद्धा खाली पडले जातील. या पद्धतीने आपण हलवून हलवून हे pohe चाळून घेतलेले आहेत. आता हे pohe चाळून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली दाखवते, या पद्धतीने असे बारीक pohe पडलेले आहेत. तसेच त्याच्यामध्ये काही धूळ असेल तर ती सुद्धा खाली पडली जाते. त्यामुळे अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही pohe घेऊन येसाल त्यावेळेस ते नेहमी या पद्धतीने चाळून झाल्यानंतरच ते आपल्याला स्टोअर करायचे आहेत. असे हे चाळून झालेले pohe आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने जर आपण pohe चाळून ठेवले तर सकाळच्या घाईमध्ये आपल्याला पटकन पोह्याचा नाश्ता करायचा असेल तर तो पटकन बनवू शकतो, वेळसुद्धा आपला वाया जाणार नाही. त्यामुळे नेहमी pohe आणल्यावरती या पद्धतीने स्वच्छ करूनच ते तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. हे चाळून ठेवलेले pohe स्टोअर करण्यासाठी येथे मी अशा प्लॅस्टिकच्या डब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये ठेवत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने स्वच्छ करूनच ते ठेवा. त्यामुळे तुम्ही सुद्धा सकाळचा वेळ वाचवण्यासाठी अशा पद्धतीने pohe नीट करूनच ठेवा. आता आपण पुढची टीप बघूया. पुढची टीप आहे ती म्हणजे आपली अशा या प्लॅस्टिकच्या पाण्याच्या बॉटलसाठी आहे. या बॉटलचं झाकण आता आपण काढून घेऊया. झाकण काढून झाल्यानंतर आता ही तुम्हाला बॉटल दाखवते. या बॉटलचं तोंड असं छोटं आहे आणि अशा छोट्या तोंड असलेल्या बॉटलमध्ये जर आपल्याला पाणी ओतायचं असेल तर अजिबात ते व्यवस्थित ओतता येत नाही, ते असे खाली सांडले जाते आणि ते पटपटसुद्धा आपल्याला ओतता येत नाही. त्यासाठी आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून आपण या बॉटलमध्ये पाणी सहज आणि पटकन ओतू शकतो. त्यासाठी इथे मी दुसरी एक अशी पाण्याची बॉटल घेतलेली आहे. आता या बॉटलचं झाकण काढूया. ही बॉटल तुम्ही बघू शकता अशी मोठ्या तोंडाची असल्यामुळे याच्यामध्ये आपण सहज पाणी ओतू शकतो. ही बॉटल आपण बाजूला ठेवूया आणि या बॉटलचं जे झाकण आहे त्याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता आपल्याला या झाकणावरचं आणखीन एक झाकण काढून घ्यायचं आहे. आता या झाकणाचं जे असं छोटं होल असतं त्याचा उपयोग इथे आपण कसा करायचा आहे ते बघूया. हे झाकण आपण या पद्धतीने या छोट्या तोंड असलेल्या बॉटलवरती ठेवायचं आहे. आता या झाकणाचा वापर करून याच्यामध्ये पाणी आपण किती सहज आणि पटकन ओतू शकतो ते बघा. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशी छोटी तोंड असलेली बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा अशा वेगळ्या दुसऱ्या बॉटलच्या झाकणाचा असा वापर पाणी ओतण्यासाठी नक्कीच करून बघा. आणि जर का तुम्हाला अशाच काही useful tips बघायचे असतील तर चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हे व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आता इथे माझ्याकडे रिकामी झालेली औषधाची बॉटल आहे. या बॉटलचा उपयोग कसा करायचा ते आता तुम्हाला दाखवणार आहे. ही बॉटल आता आपल्याला कट करायची आहे. कट करण्यासाठी इथे मी कटर गरम करून घेतलेला आहे. या गरम कटरने आपण आता ही बॉटल सहज कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बॉटल कट करून झाल्यानंतर हा वरचा भाग आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया.
आता याला आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी कैचीने या पद्धतीने ती मी व्यवस्थित कट करून घेत आहे. आता याला डेकोरेट करण्यासाठी येथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे. हा गिफ्ट पेपर आपण या बॉटलच्या बाहेरच्या बाजूने या पद्धतीने व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. लावून झाल्यानंतर आता याचा उपयोग आपण कशा प्रकारे करायचा आहे ते सुद्धा आता तुम्हाला दाखवणार आहे. येथे याचा उपयोग मी पेन स्टँडसारखा करणार आहे. त्यासाठी येथे मी याच्यामध्ये कलरफुल अशा या पेन्सिल ठेवत आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशा रिकाम्या झालेल्या औषधाच्या बॉटल असतील तर त्या तुम्ही या पद्धतीने पेन स्टँडसारख्या वापरू शकता. आता बॉटलचा जो वरचा भाग कट केलेला होता त्याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. याचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे ते बघूया. येथे अगोदर हे आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर याला आपल्याला आणखी काय करायचं ते बघूया. येथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे. हा गिफ्ट पेपर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सर्कल असा कट करून घ्यायचा आहे. सर्कल कट करून झाल्यानंतर या पद्धतीने बाजूने अशा छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये कट करायचा आहे. आता आपल्याला इथे फेविकॉल घ्यायचा आहे आणि फेविकॉल लावून आपल्याला व्यवस्थित ते असं पसरून घ्यायचं आहे. पसरून झाल्यानंतर आता आपल्याला हे अशा पद्धतीने बॉटलचा वरचा भाग याच्यावरती ठेवून तो आपल्याला चिकटून घ्यायचा आहे. आता हा जो गिफ्ट पेपर आहे तो आपण याला व्यवस्थित असा चिकटून घेतलेला आहे. याला आणखीन थोडं डेकोरेट करण्यासाठी इथे मी क्राफ्टिंग टेप घेतलेला आहे. हा क्राफ्टिंग टेप आपण या पद्धतीने बॉटलच्या अशा बाजूने लावून घ्यायचा आहे. हा लावून झाल्यानंतर आता आपल्याला याचा उपयोग कोठ्याने कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. याचा सुंदर असा उपयोग इथे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. याचा उपयोग आपण या पद्धतीने छोट्या बॉटलसारखा करू शकतो. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारची छोटीशी डब्बी आपण याच्यापासून तयार केलेली आहे. याचा उपयोग तुम्हाला डबीसारखा नसला करायचा तर या पद्धतीने आर्टिफिशियल प्लांटर ठेवून त्याचा आपण छोटासा असा शोपीस बनवू शकता. याला वरच्या बाजूला तुम्ही टेपही लावून तो आणखीन तो डेकोरेट करू शकता. आता हे आर्टिफिशियल प्लांटर याच्यात ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला सुद्धा ही जर आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण बाथरूम कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. हे बाथरूम ज्यावेळेस आपण अशा प्रकारच्या या बाथरूम स्वच्छ करण्याच्या ब्रशने स्वच्छ करतो त्यावेळेस ते फक्त मधल्या भागावरती स्वच्छ होतं, कडेने ते अजिबात स्वच्छ होत नाही. अशा कोपऱ्यामध्ये हा ब्रश अजिबात जात नाही, त्यामुळे कोपऱ्यामध्ये सर्व घाण तशीच राहून जाते. अशा वेळेस या कोपऱ्यातील घाण सहज आणि सोप्या पद्धतीने काढण्यासाठी आपल्याला येथे कशाचा वापर करायचा आहे, ती कुठली ट्रिक आहे ती बघायची आहे. येथे मी एक कंगवा घेतलेला आहे. हा कंगवा आपण कशा पद्धतीने बाथरूम स्वच्छ करण्यासाठी वापरायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी एक असा जुना झालेला सॉक्स घेतलेला आहे. असे जुने झालेले सॉक्स आपण फेकून देतो, ते फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा उपयोग करू शकतो. आता हा जो कंगवा आहे तो आपण या सॉक्सच्या आतमध्ये या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सॉक्समध्ये हा कंगवा घालून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला आता मी दाखवणार आहे.
बाथरूम स्वच्छ करण्यासाठी या कांगव्याचा आणि सॉक्सचा कसा वापर करायचा आहे ते आता आपण बघूया. या कांगव्याचा आणि सॉक्सचा वापर करत असताना कांगव्याची जी दात्र्यांची बाजू असते त्याचा उपयोग इथे आपल्याला करायचा आहे. त्या बाजूने आपल्याला या आतल्या ज्या कोपऱ्याची बाजू आहे ती घासून घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या या बारीक जागी आपण या पद्धतीने ते व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, असं घासून घ्यायचं आहे. असं सॉक्समध्ये कंगवा घालून हे घासल्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व घाण या सॉक्सला लागलेली आहे आणि बाथरूमची जाळे आणि कोपरे सुद्धा किती स्वच्छ झालेले आहेत ते बघा. अशा पद्धतीने याचा उपयोग तुम्ही करू शकता. आता हे बाथरूम आपण स्वच्छ धुवून घेऊया. बाथरूम धुवून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता कोपऱ्यामध्ये जराही कोठे काळपटपणा किंवा चिकटपणा राहिलेला नाही. सर्व चिकटपणा या पद्धतीने आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. असा सॉक्स आणि कांगव्याचा वापर तुम्ही ज्या ठिकाणी बारीक जागा असते त्या ठिकाणी स्वच्छ करण्यासाठी असा नक्कीच करू शकता. आणि आता हा जो कांगव्याला लावलेला सॉक्स होता जो खराब झालेला होता तो आपण असा काढून तो पुन्हा एकदा स्वच्छ धुवून वापरात आणू शकता. अशा प्रकारे बाथरूम स्वच्छ करण्यासाठी कांगव्याचा वापर येथे मी केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण अशा प्रकारच्या जीन्स पॅन्टची घडी कशा प्रकारे घालायची ते बघणार आहोत. येथे मी या पद्धतीने ही पॅन्ट अंथरून घेतलेली आहे. आता आपण ती या पद्धतीने फोल्ड करून घेऊया. फोल्ड करून झाल्यानंतर ती व्यवस्थित आपण सेट करून घेऊया. सेट करून झाल्यानंतर आता जो पॅन्टचा खालचा भाग आहे तो आपण या पद्धतीने तिरका फोल्ड करून घ्यायचा आहे. एका पायाचा हा भाग आपण या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोल्ड करून झाल्यानंतर आता आपल्याला हा पॅन्टचा वरचा भाग आहे तो आपण अर्ध्यापर्यंत फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर वरच्या बाजूने ही पॅन्ट आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. पूर्णपणे खालीपर्यंत आपल्याला ही गुंडाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे ही पॅन्ट मी गुंडाळून घेत आहे. अशा प्रकारे ही पॅन्ट गुंडाळून झाल्यानंतर आता जो पायाचा एक भाग आपण बाहेर सोडला होता तो फोल्ड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला हात घालून घ्यायचा आहे. आतल्या बाजूला हात घालून आपल्याला हा भाग उलटा करून घ्यायचा आहे. आपण जी पॅन्ट गुंडाळून घेतलेली आहे त्याला हा भाग आपण या पद्धतीने उलटा फोल्ड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण या पॅन्टला हा भाग उलटा करून घेतलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पॅन्टची घडी घातली तर कमीत कमी जागेत तुम्ही जास्तीत जास्त कपडे ठेवू शकता. आणि अशा प्रकारे जीन्स पॅन्टची घडी घालण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.